तुळशीबागमध्ये वैभव लक्ष्मी हे शॉप आहे, जिथे तुम्हाला भांडी, देवाचं सामान, रुखवताचं सामान आणि गिफ्टिंगसाठी खूप छान व्हरायटीजच्या गोष्टी मिळून जातील. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि खूप छान व्हरायटीज आहे त्यांच्याकडे.
हे दाखवतील. एक एक प्रोडक्ट दाखवा ना, मला इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ बनवायचा.
अशी जाळी आहे. घ्या ना.
तू दाखव ना, म्हणून तुला म्हणत होते.
दाखवतो. हे पुरी प्रेस आहे.
त्यात मोठी साईज पण आहे. कितीला आहे
परत टूथब्रश ठेवायचा आहे.
हे छोटं वाला?
650. ह्या ह्याच्या व्हेजिटेबल नेट्स आहेत. फ्रीजमध्ये, हा, फ्रीजमध्ये भाज्या ठेवायच्या.
चल पुढे.
डबे आहेत वेगवेगळ्या साईजचे, स्टील टिफिन, डबल, सिंगल, ते छोटे छोटे पण आहेत. हे काय प्लेट्स आहेत? हे नैवेद्याच्या प्लेट्स आहेत, गणपतीला वगैरे नैवेद्य. स्टीलचे. परत हे मिनी इडली, मिनी इडली एक्सटेन्शन. फोर्थ फ्लोअर करायचं ना आता तर सगळं स्लॅब आहे. परत असे पॅन सेट्स आहेत,
हे स्टीलचे पॅन मला युनिक वाटले.
स्टेनलेस स्टीलचे पॅन्स आहेत, तवे पण आहेत स्टीलचे.
स्टीलचे तवे दाखव एक काढून.
हो, इकडे जाड आहे, एकदम जाड बुलट आहे.
कितीला आहे, काय प्राइस आहे?
1900.
नॉनस्टिकचे तवे पण आहेत.
रांगोळीचे असे लिहिलेले पण आहेत. परत असे गोल पण आहेत, वेगवेगळे डिझाईन्स आहेत, भरपूर डिझाईन. हे स्टिकर्स आहेत, रांगोळी स्टिकर्स. घराबाहेर फक्त ठेवायचं, रांगोळी होते. ते डेकोरेशनचं पितळेचं आहे, स्टीलचं आहे, एवढं छोटं पण आहे मिनी.
भातुकलीचे, पितळेचे आहे.
फ्रीज मॅग्नेट आजकाल खूप ट्रेंडिंग आहे.
समोर स्वामी समर्थांनी छोट्या साईजचे पण आहेत.
हँडमेड आहे.
चल वर जाऊ.
ते जाऊ ना. स्वामींचं खूप मस्त आहे. कितीचा पीस आहे दादा हा स्वामींचा?
साठी खूप छान आहे वास्तुशांतीला वगैरे. चल वरती जाऊ. अजून एक फ्लोअर आहे यांचा. चल.